पत्रकार इस्माईल शेख यांच्यावर दाखल खोटा गुन्हा रद्द करण्यासाठी पत्रकार संघटना एकवटल्या. शेगाव ठाणेदारांना निवेदन सादर. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. शेगाव शहरात सुरू असलेल्या अवैध गोवंश कत्तलीचे गंभीर प्रकरण आणि त्या विषयावर सातत्यानं आवाज उठवणाऱ्या पत्रकार इस्माईल शेख यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या खोट्या गुन्ह्यामुळे आज वातावरण तापलं आहे. शेगावमधील सर्व पत्रकार आणि विविध पत्रकार संघटनांनी एकत्र येत शहर ठाणेदारांना निवेदन सादर केलं आहे. दोन महत्त्वाच्या मागण्या जोरदारपणे मांडल्या. पहिली, पेठ मोहल्ला परिसरात सुरू असलेली अवैध घरगुती कत्तल तात्काळ बंद करावी आणि दुसरी, पत्रकार इस्माईल शेख यांच्यावर दाखल करण्यात आलेला खंडणीचा खोटा गुन्हा तात्काळ रद्द करण्यात यावा. निवेदनात पत्रकारांनी नमूद केलंय की संत गजानन महाराजांच्या पवित्र भूमीत अवैध कत्तलीचं प्रमाण चिंताजनक पातळीवर वाढलंय. परवानाधारक नसताना घराघरात होत असलेल्या कत्तलीमुळे दोन समाजात तणाव निर्माण होण्याची शक्यता असल्याचाही इशारा देण्यात आलाय. या अवैध कत्तलीचा पर्दाफाश करणाऱ्या पत्रकार इस्माईल शेख यांनी पुराव्यांसह वारंवार बातम्या प्रकाशित केल्या. याचाच परिणाम म्हणून त्यांच्या घरावर हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला आणि उलट त्यांच्या विरोधातच खंडणीचा खोटा गुन्हा नोंदवला गेल्याचा आरोप पत्रकार संघटनांनी केला आहे. पत्रकारांच्या निवेदनात म्हटलंय की प्राथमिक चौकशी न करता पोलिसांनी थेट गुन्हा दाखल केला, ही बाब संशयास्पद आणि गंभीर आहे. पत्रकारांनी केलेल्या महत्त्वाच्या मागण्या अशा: इस्माईल शेख यांच्यावरील गुन्ह्याची निष्पक्ष चौकशी करून तो तात्काळ रद्द करण्यात यावा. पेठ मोहल्ल्यातील अवैध घरगुती कत्तलखाने तत्काळ बंद करावेत. परिसरात CCTV बसवून पहाटेच्या वेळेत पोलिसांची नियमित कारवाई करावी. रस्त्यावर उघडपणे होणाऱ्या मांस विक्रीवर तत्काळ नियंत्रण आणावे. पत्रकार संघटनांनी कडक इशारा दिलाय की या प्रकरणाकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्यास दोन समाजात तणाव निर्माण होऊ शकतो आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू शकतो. याची संपूर्ण जबाबदारी पोलीस व नगरपालिका प्रशासनावर राहील. निवेदनाची प्रत जिल्हा पोलीस अधीक्षक, तहसीलदार, नगर परिषद मुख्याधिकारी आणि शेगाव पोलीस स्टेशन यांना देण्यात आली आहे.
आपल्याकडे तक्रार येते, त्यानुसार आपण गुन्हे दाखल करतो, त्यात शंकाच नाही, आमचा विषयच नाही. परंतु तक्रार आली नाही, क्रॉस चेकिंग
आम्ही कसं आहे, आम्हाला काय त्या काही गोष्टी असतात की त्यात आम्ही चौकशी करतो किंवा त्यात काय आहे, तथ्य आहे, नाही आहे, आणि तपास या गोष्टी होतात का. गुन्हा जरी दाखल झालेला असेल तर त्यात खरं काय आहे, कुठं काय आहे, हे निष्पन्न झाल्यानंतरच त्याचा अहवाल जातो कोर्टात. बरोबर आहे. तर त्या दृष्टीनं मी स्वतः लक्ष दिले.
आमची तीच विनंती आहे.
हो, काही.
दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद प्रशाला ढोरकीन, तालुका पैठण इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तसेच क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम अत्यंत भावपूर्ण वातावरणात पार पडला. पैठण प्रतिनिधी शेख इक्बाल. इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी श्री भांडुरे आणि श्रीमती वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष अशी बालसभा सादर केली. विद्यार्थ्यांनी स्वतः निवडलेला अध्यक्ष, छोटे संवाद, मनोगत तसेच सूत्रसंचालन या सर्वांनी कार्यक्रमाला एक वेगळंच रूप दिले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रशालेचे मुख्याध्यापक श्री कोलते यांनी भूषवले, तर विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून शेख फैयाज कार्यरत होते. कार्यक्रमास मीडिया प्रतिनिधी शेख इक्बाल भाई उपस्थित होते. सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री पठाण आणि शिक्षक वृंदांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचं परिश्रम घेतले.
व्यक्तींचे विचार व कार्य समजले. कवी विंदा करंदीकरांचे म्हटल्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचा हात घ्यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांच्या त्यागातून, कार्यातून व त्यांची सेवेतून प्रेरित होऊन आपण या शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आपल्या परिसरातला एकही विद्यार्थी शाळेबाहेर राहणार नाही असे आपण प्रयत्न करणे हेच आपल्याकडून त्यांना एक खरे अभिवादन असेल. आपसे बोलून मी थांबतो. जय हिंद.
धन्यवाद फैजान. यानंतर आभार प्रदर्शन साक्षी करेल.
आज आमच्या वर्गाच्या या बालसभेला मुख्याध्यापक, सर्व शिक्षक उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच आमचे मराठीचे शिक्षक श्री वांडुरे सर यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष फैजान व तसेच भाग घेणारे सर्व विद्यार्थ्यांचे मी आभार मानते. हा कार्यक्रम संपला असे जाहीर करते.